अध्याय क्रमांक एक, श्लोक क्रमांक पंचेचाळीस. अहो बत महतं पापं कर्तुं व्यवसिता वयं यदं राज्यं सुखं लोभेन हन्तु स्वजनमुद्यता. अर्थातच अरे रे, किती खेदाची गोष्ट आहे. आम्ही बुद्धिमान असून राज्य, सुख यांच्या लोभाने कुटुंबियांना ठार मारायला तयार झालो. हे केवढे मोठे पाप करायला उद्युक्त झालो बरे. श्लोक क्रमांक सेहेचाळीस. यदि मामप्रतीकारं मशस्त्रं शस्त्रपाणयः धार्तराष्ट्रा रणे हन्स्युः तस्मै क्षेमतरं भवेत्. अर्थातच जरी शस्त्ररहित व प्रतिकार न करणाऱ्या मला हातात शस्त्र घेतलेले धृतराष्ट्रपुत्रांनी रणात ठार मारले तरी ते मला अधिक कल्याणकारक ठरेल.